पुणेकरांची चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. पुण्यामध्ये एरंडवणे परिसरातील दोघा जणांना झिका आजाराची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. एरंडवणा परिसरातील एक डॉक्टर आणि त्यांच्या मुलीला या आजाराची लागण झाली. महापालिकेने आसपासच्या सर्व परिसराची तपासणी करून औषध फवारणी सारख्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. पुण्यातील बाणेर परिसरात असलेल्या एस्कोबार या अनधिकृत बारवर महापालिकेच्या बांधकाम विभागाने कारवाई केली. तब्बल दहा हजार चौरस फुटाचं बांधकाम केलेल्या या बारवर पालिकेने पहिल्यांदाच बुलडोजर चालवला. हा पब आणि बार पूर्णपणे अनधिकृत असून याविषयी अनेक तक्रारी पालिकेकडे प्राप्त झाल्या होत्या. महापालिकेच्या पथकाने बुधवारी सकाळपासून या ठिकाणी कारवाईला सुरुवात केली. पुण्यातील फर्ग्युसन रोडवरील एल थ्री या पबमधील बाथरूममध्ये काही तरुण ड्रग्ज घेतानाचा व्हिडिओ तीन दिवसांपूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याच्या विरोधात अंमली पदार्थ विरोधी दिनी पतित पावन संघटनेने गुडलक चौकात या घटनेचा निषेध नोंदवत आंदोलन केले. रावणाच्या बॅनरवर अंमली पदार्थाचं नाव दर्शवत ते दहन करत प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. घाटकोपर होर्डिंग दुर्घटना प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आली आहे. राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कैसर खालिद यांना निलंबित करण्यात आलं आहे. खालिद हे रेल्वे पोलीस आयुक्त असताना त्यांनी या अवैध होर्डिंगला परवानगी दिली होती. वरिष्ठ I P S अधिकारी निलंबित होण्याची ही पहिलीच वेळ आहे. देशात नव्या सरकारची स्थापना झाल्यावर अठराव्या लोकसभेचं पहिलंच अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस असून मंगळवारी संध्याकाळी राहुल गांधी यांची लोकसभेतील विरोधी पक्षनेतेपदी निवड झाली, तर आज सकाळी ओम बिर्ला यांची लोकसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा निवड करण्यात आली आहे.